नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. अवकाळीचा धुमाकूळ, डोळ्यात पाणी. उपराजधानीत दोन तासात पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद. कामठीच्या जोखे गावात वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू. सर्वत्र झाडांची पडझड, वाहने दबली, विद्युत ताराही तुटल्या, मोठे नुकसान. शेतकरी रडकुंडीला, उन्हाळी पिके, भाजीपाला मातीमोल. चाळीस हजारांवर घरातील बत्ती गुल. लातूर बाजार समितीत सोयाबीनची आवक वाढली. दरात वाढ झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. चार हजार सहाशे सत्तर रुपयांचा भाव मिळाला. पुणे जिल्ह्यात खरीपासह रब्बीसाठी अठ्ठ्याऐंशी हजार कोटी, पत आराखड्यात सहा हजार कोटींची वाढ. कृषी विभागाची धाड, बियाणे विक्रेता पळाला. सव्वा लाखांचे प्रतिबंधित बियाणे पथकाने केले जप्त. मारेगावात गुन्हा दाखल. पाच दिवसात कांद्याचा भाव पाचशे रुपयांनी गडगडला. केंद्राने निर्यात बंदी उठवली, मात्र निर्यात शुल्क लावल्याने शेतकरी अडचणीत. शेतकऱ्यांना सोसायटीतूनच पीक कर्ज, दबाव तंत्रामुळे फिरवला निर्णय. जिल्हा बँकेच्या सभेत घमासान, वसुलीची रक्कम भरणे बंधनकारक. निधी प्राप्त होऊनही सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. महसूल विभागाचे आवाहन, शेतकऱ्यांनो बँक खात्याची ई के वाय सी करा. हवामान विभागाचा इशारा, पुन्हा अवकाळीची धास्ती. विजांच्या कडकडाटासह आज पावसाची शक्यता. केळीच्या बागा आल्या धोक्यात. यंदा खरीपाच्या हंगामात हळद तुरीचे क्षेत्र वाढण्याची शक्यता. बियाणांच्या नियोजनाची तयारी. अडुसष्ट हजार क्विंटल सोयाबीन बियाणे लागणार. शेती वीज पुरवठा वेळेतील बदलाने संताप. वारणा परिसरातील शेतकऱ्यांचे महावितरणाला मागणीचे निवेदन. सिंगल फेजमुळे मोटर जळण्याचे प्रमाण वाढले. आठवडाभरातच तुरीच्या दरात घसरण. बाजारातील आवक मंदावली, शेतकऱ्यांची वाढली चिंता. कर्ज परतफेडीचे नियोजन कोलमडले. पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार का? अवकाळीतील नुकसानीची चौकशी सुद्धा नाही. विमा काढला पण लाभ नाही. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.